श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth. जय जय Swami Samarth. प्रिय स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे. स्वामी आज तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला काहीतरी महत्त्वपूर्ण सांगू इच्छितात. पुढील काही मिनिटे तुम्ही याकडे लक्ष पुरवले तर तुम्ही भाग्यशाली ठराल. तेव्हा नक्की हा दैवी आणि पवित्र संदेश शेवटपर्यंत ऐकावा. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्यासाठी आता असे द्वार मी उघडत आहे जिथून तुझ्यासाठी येणारे आशीर्वाद तुला चमत्कारासारखे भासू लागतील, कारण ते दैवी चमत्कार तू आता अनुभव करणार आहेस. माझे आशीर्वाद निरंतर तुमचे कल्याण करण्यासाठी आहे. मागील काळात तुम्ही केलेल्या चांगल्या कर्माचे फळ आता दुप्पट तुम्हाला प्राप्त होताना दिसून येतील. या ब्रह्मांडातली दिव्य शक्ती तुम्हाला मदत करायला तयार आहे. तुम्ही ती स्वीकारण्यासाठी सज्ज आहात? जर असाल तर होय म्हणून टाईप करा. स्वामीप्रिय बाळांनो, तुम्ही हा जर संदेश पुढील 11 मिनिटे जरी लक्षपूर्वक ऐकलात तरी तुमच्या आयुष्यातील अनेक अडचणी आणि संघर्ष दूर करण्याचे सामर्थ्य तुम्ही प्राप्त कराल. स्वामींचा दैवी आशीर्वाद तुमच्या भाग्याने तुमच्यापर्यंत आला आहे, तेव्हा ही सुवर्ण संधी दवडू नका. योग्य तो मार्ग तुम्हाला दाखवल्या जात आहे. त्या मार्गावर चालताना स्वामीची निरंतर तुम्हाला सोबत असेल. जर तुम्ही सज्ज असाल तर स्वामी निरंतर माझ्या पाठीशी उभे राहा असे टाईप करा. स्वामी म्हणतात, बाळा, आज मागशील ती इच्छा पूर्ण होईल. येणारे 3 तास तुझ्यासाठी खूप काही सुख, समृद्धी आणि आनंद घेऊन आलेले आहेत. या तासात तुम्ही ती आनंदाची बातमी प्राप्त करणार आहात ज्यासाठी तुम्ही इतके दिवस वाट पाहत होतात. ती आनंदाची बातमी प्राप्त होताच तुम्ही सहकुटुंब आनंदित व्हाल. तुम्ही त्यासाठी माझे आभार देखील मानाल, कारण ती आनंदाची बातमी देवांकडूनच तुम्हाला प्राप्त होत असते. देव म्हणतात, मी तुझ्यासाठी असे काही आशीर्वाद घेऊन आलो आहे ज्यामुळे तुझे मन अगदी प्रसन्न आणि आनंदी होईल.
जे कोणी त्या बढतीसाठी प्रयत्न करत आहेत त्यांच्या दिशेने त्यांच्या बढतीचे आशीर्वाद येत आहे. ते देखील आमच्याकडूनच तुम्हाला प्राप्त होतात. तुमची प्रगती, तुमच्या जीवनाचा उंचावणारा स्तर, हे आशीर्वाद माझ्याकडूनच तुम्हाला प्राप्त होतात. स्वामी म्हणतात, बाळा, तू ऐकत आहेस ना? मी तुझ्याशीच बोलत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, ज्या क्षणाला तुला काही असे वाटते की ते अशक्य आहे, पण देवांसाठी ते निरंतर शक्य आहे आणि ते आशीर्वाद तुझ्या दिशेने चमत्कार म्हणून येत आहेत. त्यांना स्वीकार करण्यासाठी सज्ज हो. देव तुम्हाला बिनशर्त आशीर्वाद, प्रेम आणि आनंदाच्या हंगामात प्रवेश करू देऊ इच्छितात. तुम्ही त्यासाठी सज्ज आहात? या द्वाराकडे निरखून पहा. हे द्वार तुमच्या नावाने उघडल्या जाणार आहे, कारण तुम्ही जे काही चांगले कर्म केले आहे त्यामुळे भगवंताने तुमच्यासाठी हे द्वार उघडण्याचे ठरवले आहे. यावर तुमचे नाव आहे. ते निरखून पहा, तुम्हाला ते नक्की दिसेल. या द्वाराच्या आत तुमच्यासाठी अनेक आशीर्वाद घेऊन माझे देवदूत उभे आहेत. तुम्ही पुढे चला आणि ते सर्व काही आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी एक प्रयत्न करा. देवाला विनंती करा. देवाचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तुम्हाला तुमच्या कर्मात अधिक उत्साहाने कार्य करावे लागेल. जे काही कर्म तुम्हाला प्राप्त आहेत त्यात अधिक मन लावावे लागेल. देव म्हणतात, मी हे द्वार तुझ्यासाठी नक्की उघडील. तू यावर ठोठावत राहा, कारण तुझ्यासाठी येणारे आशीर्वाद खूप काही चमत्कारिक आहे, तुला आनंद प्राप्त करून देणारे आहेत. स्वामी म्हणतात, तू जास्त विचार करू नकोस. काय शक्य आणि काय अशक्य हे सर्व काही माझ्यावर सोपव. निश्चिंत राहा, तू पुढे चालत राहा. तुम्ही आता अशा पवित्र हंगामात प्रवेश करणार आहात जिथे तुमच्यासाठी विपुलता, सौख्य, भरभराट आणि ऐश्वर तुम्हाला देण्यात येणार आहे. इथून पुढे तुमच्या गरजांसाठी तुम्हाला कुणापुढेही हात पसरावे लागणार नाहीत. तुमच्या गरजा निरंतर पुरवल्या जातील. देवांचे आशीर्वाद तुमचे कल्याणासाठी येत आहे.
स्वामी प्रिय बाळांनो, तुम्ही पाहत आहात ते सुंदर द्वार. त्या सुंदर द्वारात तुम्हाला प्रवेश नक्कीच मिळणार आहे. देवाचे ध्यान, चिंतन, मनन करून तुमचे भाग्य कर्माने उघडणारे हे द्वार आहे. देव ते तुमच्यासाठी नक्की उघडतील. तुम्ही त्यावर तुमच्या प्रयत्नांनी ठोठावा आणि मग बघा देवांचा चमत्कार. स्वामी म्हणतात, येणाऱ्या अडचणींना घाबरू नकोस. तुझा मार्ग मी सुंदर आणि मोकळा करत आहे. त्या मार्गावर तुला ज्या काही अडचणी वाटत होत्या त्या काही काळातच दूर होताना तुला दिसून येतील. तुझे एक एक पाऊल तू आनंदाने आणि स्फूर्तीने पुढे ठेवत चल आणि देवावर संपूर्ण विश्वास ठेव की देव तुझ्यासाठी निरंतर कार्य करत आहे. देवाचे अखंड आणि खूप काही असे कार्य जे तुमच्यासाठी सुरू आहे. तुम्हाला आज काही त्यात जरी बदल दिसले नाही तरी ते बदल होत आहेत याचा अनुभव तुम्ही पुढील काळात नक्कीच घेणार आहात. देवांची मर्जी तुमच्यावर आहे. देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, कधी कधी काही गोष्टींना उशीर लागत असेल तर निराशा प्राप्त होणार नाही हे निश्चित आहे. कारण उशीर लागणे हा काही नकार नाही, पण काही गोष्टींना तो उचित वेळ लागतो. त्यामुळे स्वतःला धैर्यशील ठेव, संयमी ठेव. तुझ्या दिशेने जे काही आशीर्वाद येत आहेत ते तुला प्राप्त होतील, कारण त्यावर कुणीही दावा करू शकणार नाही. त्यावर दावा तुमचाच असेल, कारण तुम्ही त्या आशीर्वादाचे, चमत्काराचे हकदार आहात आणि ते तुम्हालाच प्राप्त होणार आहे. तेव्हा निश्चिंत राहा, काळजीमुक्त राहा. देवांचे आशीर्वाद त्यांनाच प्राप्त होतात जे देवाच्या मार्गावर चालायला निरंतर तयार आहेत. तुमच्या मार्गात येणारे प्रश्न सोडवणारे कार्य देव करत आहे. स्वामी म्हणतात, पुढील काळात तुला खूप काही अशा संधी प्राप्त होणार आहे ज्यामुळे तुझे जीवनस्तर उंचावण्यासाठी तुला मदत केल्या जाईल. तुम्हाला जर आर्थिक प्रश्न आहे तर घाबरू नका. पुढील काही काळातच ते समृद्धीने आणि भरभराटीने भरून दिल्या जातील आणि तुमच्या वेदना, दुःख शमवणारे आशीर्वाद तुमच्या दिशेने पाठवल्या जातील यावर विश्वास ठेवा. जे कोणी स्वामींची प्रार्थना करतात, मनोभावे स्तुती करतात, मनोभावे भक्तीने देवाला आळवण्याचा प्रयत्न करतात त्यांच्यासाठी देव सर्व काही करत आहेत. जर तुम्ही मागील 10 वर्षाचा विचार केलात तर आज तुमच्याकडे किती प्रगती, किती आनंद आणि कितीतरी काही नवीन गोष्टी आहेत हे तुमच्या ध्यानी येईल. देव म्हणतात, बाळा, तू जेव्हापासून माझ्या भक्तीत रममाण झाला आहेस, तू जेव्हापासून माझ्या शक्तीशी जुळला आहेस, तेव्हापासून तुझ्या आयुष्यात रोज नवनवीन चमत्कार तू अनुभव करत आहेस. तुला ज्या काही अशक्य वाटणाऱ्या गोष्टी त्या आता शक्य आहेत आणि त्या तुझ्याकडे आहेत. बाळा, माझे आशीर्वाद निरंतर तुमच्यासाठी सुख, समृद्धी आणि प्रगती देणारे आहे. जर तुम्ही हा संदेश इथपर्यंत ऐकत आहात तर तुम्ही स्वामींचे प्रिय आणि भाग्यवंत बाळ आहात. जर तुम्ही तुमच्या प्रियजनांना हा संदेश शेअर केलात तर तुम्ही भाग्यशाली व्हाल, कारण त्यांच्यापर्यंतही हा जर तुम्ही पाठवलात आणि त्यांनी ऐकलात तर त्यातील पुण्य तुम्हालाही लाभ होईल. तेव्हा नक्की शेअर करायला विसरू नका. स्वामी माझे दैवत अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामींचे आशीर्वाद हे निरंतर कल्याणकारी आहे. तुम्ही कितीही अडचणीत असाल, कितीही कठीण प्रसंगातून जात असाल तर हार मानू नका. संयम ठेवा, धीर ठेवा, कारण देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. एक दिवस असा येईल जेव्हा तुम्हाला अशक्य वाटणारी गोष्टही शक्य होईल. त्या दिवसाची वाट पाहायला तुम्ही तयार आहात? जर तयार असाल तर होय म्हणून कमेंट करा. स्वामी म्हणतात, बाळा, जी काही प्राप्त वस्तू आहे त्याला प्राप्त करण्यासाठी जे काही प्रयत्न करत आहेस त्यात जर एकदा विफल झाला म्हणून थांबू नकोस. पुन्हा प्रयत्न कर, कारण मी तुझ्या पाठीशी उभा आहे. तुला आता हरू देणार नाही. या कलियुगात मी तुझ्या सोबत आहे. मी सतत तुझ्या पाठीशी उभा आहे. पुढे चालत राहा, विजय तुझाच आहे. देवावर विश्वास ठेवा. देवाचे कार्य तुमच्यासाठी सुरू आहे.
त्यांच्याकडून तुम्हाला चमत्कारिक आशीर्वाद प्राप्त होत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, खूप काही सहन करून तू पुढे चालण्याचा प्रयत्न करत आहेस. त्याच प्रयत्नांना गती देण्यासाठी माझा हा संदेश तुझ्यापर्यंत आला आहे. या द्वारातून पुढील काळात तुमच्यासाठी ऐश्वर, सुख, भरभराट आणि आनंदाचे क्षण येणार आहेत. तुम्ही तुमच्या परिवारासोबत जे काही क्षण घालवू इच्छिता त्यासाठी तुम्हाला योग्य वेळ दिली जाईल. देवांवर विश्वास ठेवा. देवाचे कार्य अखंडरित्या तुमच्यासाठी सुरू आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तू खूप वेळा एकट्यात रडला आहेस. मी ते सर्व काही पाहिले आहे. माझी कृपादृष्टी निरंतर माझ्या भक्तांवर आहे आणि ती निरंतर राहील. तेव्हा तुझे अश्रू मौल्यवान आहेत, त्यांना असेच व्यर्थ गमावू नको. मला तुझ्या मुखावर ते खूप आनंदी हास्य पाहायचे आहे. बाळा, मी तुझ्यासाठी तत्परतेने कार्य करत आहे. तुझा भाग्योदय होण्याचा काळ जवळच आहे. तुझी श्रद्धा भक्ती माझ्यासोबत जुळलेली आहे. तू मला तुझे गुरुपद देऊन तू भक्ती आणि श्रद्धायुक्त अंतःकरणाने माझी सेवा करत आहे. ती सर्व काही सेवा मी स्वीकार करतो. तुझ्या परिवारातील, कुटुंबातील प्रत्येक सदस्य जेव्हा माझ्या पुढे येऊन ते मागता, प्रार्थना करता, तेव्हा मी तुमच्या दिशेने ते पाठवत आहे. माझे आशीर्वाद निरंतर तुमच्यासाठी येत आहे. तुमच्या सर्व गरजा पूर्ण केल्या जातील. जर आज तुम्हाला काही कमतरता भासत आहे तर पुढील काळात माझ्या आशीर्वादाने त्या पुसून टाकल्या जातील. त्या जागी तुम्हाला नवीन आशीर्वाद प्राप्त होऊन तुमच्या गरजा पूर्ण करण्याचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. इथून पुढे तुमच्या आयुष्यात तुम्हाला कुठेही कमतरता भासणार नाही. जो आमची अनन्य भावाने भक्ती करतो त्याच्या अवघ्या संसाराची चिंता आम्ही वाहतो. तेव्हा चिंतामुक्त रहा. प्रार्थना करताना मनापासून प्रार्थना करा. तुम्ही मला मनापासून स्वामी माऊली म्हणून स्वीकार केले आहे, तेव्हा आता स्वामी माऊलीचे आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहेत, ते मनपूर्वक स्वीकार करा. मी तुम्हाला फक्त चांगले कर्म करण्यासाठी प्रोत्साहित करतो. जेव्हा तुम्ही ते चांगले कर्म करता तेव्हा तुमच्या दिशेने येणारे आशीर्वाद हे शुद्ध स्वरूपाचे आणि तुम्हाला आनंद प्रदान करणारे आहेत हे विसरू नका.
स्वामी म्हणतात, बाळा, माझे गणित अगदी साधे आणि सरळ आहे. चांगल्या कर्माचे फळ चांगलेच मिळेल. तेव्हा लक्षात घ्या की निरंतर जो कोणी चांगले कर्म करेल त्याला ते सुख, ते आनंद प्राप्त होतील. त्यासाठी त्याला वनवन भटकावे लागणार नाही, त्याला खूप काही चिंता कराव्या लागणार नाही. त्याकडे ते नाते असतील, त्या नात्यातील आनंद असेल. तू ते आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी सज्ज आहेस? जर असेल तर होय म्हणून टाईप कर. बाळा, मी तुझ्याशीच बोलत आहे. माझे विचार आणि माझे मार्गदर्शन तुझ्यासाठी कल्याणकारक आहे. देवाचे अखंड कार्य तुमच्यासाठीच सुरू आहे. तुम्ही खूप भाग्यशाली आणि पवित्र आत्म्याचे बाळ आहात, तेव्हाच तुम्ही हा संदेश ऐकत आहात. हा संदेश जिथे जिथे ऐकल्या जाईल तिथली जागा पवित्र होईल. ऐकणाऱ्याचे मन शुद्ध आणि पवित्र होईल. त्या जागी निरंतर स्वामीचा निवास राहील. तुमचाही स्वामी माऊलीवर संपूर्ण विश्वास आहे ना? तेव्हाच तुम्ही हा संदेश निरंतर ऐकत आहात. तेव्हा शेवटच्या क्षणापर्यंत हा संदेश ऐका. हा दैवी संदेश ज्या क्षणाला तुम्हाला प्राप्त झाला आहे तेव्हापासून तुमच्या मनातील ती रुखरुख निघून गेली असेल. तुमच्या मनातील ते खूप काही काळोखाचे प्रश्न दूर झाले असतील. कधीकधी कुणाचा विश्वास देवांवर पूर्णपणे बसत नाही, पण जेव्हा देवाचे चमत्कार घडताना त्यांना अनुभव दिसायला लागतात तेव्हा त्यांचा विश्वास संपूर्णपणे देवावर आणि देवाच्या शक्तीवर होतो. तेव्हाच त्यांच्या अंतःकरणातून Shree Swami Samarth हा जप निरंतर निघतो. तेव्हा तुम्हीही भाग्यशाली आहात. तुम्ही स्वामींचे अनुभव कित्येकदा केले असतील. जर केले असतील तर होय म्हणून टाईप करा. आणि तुम्ही भाग्यशाली आहात, कारण तुम्ही स्वामींचा दिव्य आणि पवित्र संदेश ऐकत आहात. स्वामींची दिव्य शक्ती अनंत आहे. ती सतत या ब्रह्मांडात कार्य करत आहे. याचा अनुभव तुम्ही लवकरच करणार आहात. तेव्हा मनापासून Shree Swami Samarth, जय जय Swami Samarth लिहायला विसरू नका.
स्वामी म्हणतात, बाळा, तुला अधिकाधिक पुण्य प्राप्त करायचे असेल तर जा, त्या गरिबांना तुमच्यातील काहीतरी जे दिल्या जाईल ते द्या, कारण त्यामुळे त्याच्या मनापासून निघालेले आशीर्वाद, दुवा तुम्हाला प्राप्त होईल आणि तुम्हाला अधिक पुण्यकर्म करण्याची एक संधी देव देत आहे. ती मनापासून स्वीकार करा आणि त्यावर कार्य करा. जेव्हा तुम्ही हे काही करून पाहाल तेव्हा देव अधिक प्रसन्नतेने तुमच्याकडे देवाचे खजिने खोलतील आणि तुम्हाला या द्वारातून त्या खजिन्याची प्राप्ती होईल. विश्वास ठेवा, या कलियुगातही काही चमत्कार होतात, ते कित्येक भक्त अनुभव करतात. जर तुम्हीही देवाचा खजिना, आशीर्वाद प्राप्त करू इच्छिता तर नक्कीच आपल्या आयुष्यात काही चांगले कर्म जोडून घ्या, त्यामुळे तुम्ही अधिक भाग्यशाली बनाल. स्वामी म्हणतात, बाळा, मी तुझ्यासाठी कित्येकदा अशा संधी पाठवत आहे ज्यामुळे तुझ्या जीवनात खूप काही संघर्ष न करता तुला ते प्राप्त होईल, ज्यामुळे तुमच्यासाठी दैवी चमत्कार घडणार आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, कधीकधी तुमच्यासाठी अचानक ते आशीर्वाद येतील. जेव्हा ते आशीर्वाद तुमच्यापर्यंत येतील तेव्हा तुमचे मन अगदी आनंदाने भरून येईल. तुम्हाला विश्वास होईल की हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर तुमचा अधिक विश्वास बसायला लागेल, कारण तुमची चिंता दूर करणारे आशीर्वाद तुमच्या दिशेने मी पाठवत आहे. तुमची काळजी, तुमचे क्लेश, तुमचे दुःख, तुमचे आरोग्य, सर्व काही चिंता मला सोपवून निश्चिंत व्हा, कारण मी चमत्काराचा देव आहे. मी तुमच्यासाठी नक्कीच चमत्कार करणार आहे, कारण मी तुमचा देव आहे आणि मी तुमच्यावर बिनशर्त प्रेम करत आहे. माझे आशीर्वाद आणि माझे चमत्कार तुमच्यावर वर्षाव करत आहेत. तुमची समृद्धीचे दिवस येत आहेत. तुम्हाला वाटणाऱ्या कठीण गोष्टीही आता सोप्या होताना दिसून येतील. तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद तुमच्या दिशेने येताना दिसून येतील. तुमचे मन, तुमचे कुटुंब आनंदित होईल. तुमचे जीवन उच्च स्तरावर जाण्यासाठी देव तयार करत आहे. तुम्ही ते स्वीकार करा आणि आनंदी राहा, आनंद वाटा.
स्वामींचा Shree Swami Samarth हा जप अत्यंत प्रीतीने करा, कारण यात ती शक्ती आहे जी तुमचे कल्याण करणारी आहे. स्वामी म्हणतात, तुझ्या विचारांच्या पलीकडे तुला आशीर्वाद देत आहे. जे तुझ्या मनातही नाही ते तुला प्राप्त होणार आहे. इथून पुढे तुझे जीवन सुख, समृद्धी, प्रगती आणि आनंद प्राप्त करणार आहे. जर तुमचाही विश्वास स्वामी शक्तीवर आणि स्वामींच्या आशीर्वादांवर आहे तर स्वामीची शक्ती तुम्हाला सर्वत्र जाणवेल आणि स्वामींचे आशीर्वाद तुमच्यापर्यंत नक्कीच येतील आणि स्वामींचे अस्तित्वही तुम्हाला सगळीकडे जाणवायला लागेल. तुम्ही असे अनुभव घेतले असतील तर होय म्हणून टाईप करा. स्वामींची दिव्य शक्ती सर्वत्र कार्य करत आहे. तुमच्या अडचणीच्या वेळेत स्वामींनी तुम्हाला कित्येकदा आपला हात देऊन वर काढले असेल, त्या कित्येक समस्येतून तुम्हाला बाहेर काढले असेल, तेव्हा Shree Swami Samarth, जय जय Swami Samarth लिहायला विसरू नका. स्वामी माऊली मी तुमचे प्रिय बाळ अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुमच्याकडे सुख, समृद्धी आणि आनंद देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shree Swami Samarth, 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 Shree Swami Samarth.